नमस्कार मंडळी, वात्सल्य या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे मनापासून स्वागत आहे. ज्येष्ठ गौराई विशेष गौरा मातेचं सुंदर असं भजन आपण ऐकणार आहोत, तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडल्यास तो जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर शेजारील बेल आयकॉन प्रेस करा व चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच माझ्या येणाऱ्या नवनवीन भजनांची व्हिडिओ गवळणींची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळवा. धन्यवाद. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, लक्ष्मी येणार आज माझ्या घराला, लक्ष्मी येणार आज माझ्या घराला, लक्ष्मी येणार आज माझ्या घराला. आनंद झाला आज माझ्या मनाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, लक्ष्मी येणार आज माझ्या घराला, लक्ष्मी येणार आज माझ्या घराला. पाना फुलांच्या करुणी माळा घालीन लक्ष्मीच्या गळा, पाना फुलांच्या करुणी माळा घालीन लक्ष्मीच्या गळा, घालीन लक्ष्मीच्या गळा. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, लक्ष्मी येणार आज माझ्या घराला, लक्ष्मी येणार आज माझ्या घराला, लक्ष्मी येणार आज माझ्या घराला. हळदी कुंकवाचा देईन मान, दीप ज्योतीन ओवाळीन, हळदी कुंकवाचा देईन मान, दीप ज्योतीन ओवाळीन. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, लक्ष्मी येणार आज माझ्या घराला, लक्ष्मी येणार आज माझ्या घराला, लक्ष्मी येणार आज माझ्या घराला. भोजनाचा करीन थाट, रांगोळी काढीन दाट वाट, भोजनाचा करीन थाट, रांगोळी काढीन दाट वाट, रांगोळी काढीन दाट वाट. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, लक्ष्मी येणार आज माझ्या घराला, लक्ष्मी येणार आज माझ्या घराला.
मुखात देईन पानाचा विडा, महालक्ष्मीने आशीर्वाद दिला. मुखात देईन पानाचा विडा, महालक्ष्मीने आशीर्वाद दिला. महालक्ष्मीने आशीर्वाद दिला. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला. लक्ष्मी येणार आज माझ्या घराला. लक्ष्मी येणार आज माझ्या घराला. लक्ष्मी येणार आज माझ्या घराला. गौराई माता की जय.